मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे कला खूप खुश झालेली असते आणि कला ही छान असं जेवण बनवते. तेवढ्यातच तिथे रजनी येते आणि रजनी विचारू लागते, काय कला, खरंच एकदम भारी वास सुटलाय, काय बनवलं स्पेशल असं? तर कला म्हणत असते, काहीच नाही, असं सहजच. तर रजनी म्हणत असते, आज असं वाट आज असं वाटत आहे की कुठला तरी सण वगैरेच आहे की काय. तर असं म्हणतच रजनी ही कलाचं खूप कौतुक करत असते. तर कला म्हणत असते, अहो नाही रजनी मॅडम, असं सहजच बनवलं आहे सर्वां सर्वांसाठी असं म्हणतच तर लगेच कला विचार करत असते मनाशी, आज मी सर्व काही डिझाईनबद्दल अद्वैतला सांगणार, अद्वैत मात्र चिडणारच आणि तो चिडणार म पण मी त्याला समजावून सांगणार असं म्हणतच तेवढ्यातच अद्वैत आणि सरोज हे हॉलमध्ये येतात आणि अद्वैत हा कलाला जोरजोरात आवाज देऊ लागतो. कला मात्र खूपच घाबरते आणि हॉलमध्ये जाते. तर अद्वैत मात्र खूपच रागामध्ये असतो. तर कला ही अद्वैतकडे बघतच राहत असते. तर लगेच अद्वैत हा डिझाईन स कलाला दाखवतो आणि म्हणत असतो, ही डिझाईन कुणी काढली? तर ते बघून कला मात्र खूपच घाब कलाला काय बोलावं काहीच कळत नसतं. कला मात्र गपचूपणे खाली बघत असते. अद्वैत म्हणत असतो, काय झालं आता, बोलायला काहीच तोंड राहिलेलं नाही आहे का? का शब्दच राहिले नाही? तुझ्या नावा नावापुरतंच फक्त तुम्ही खरे आहात, बाकी मात्र सर्व खोटेपणाच आहे. आणि हे सर्व काही सरोज ऐकत असते आणि राहुल आणि रोहिणीला तर खूपच मजा येत असते.